नमस्कार शेतकरी मित्रांनो, अनेक दिवसांपासून आपण सांगत होतो वीस तारखेपासून किंवा एकवीस तारखेपासून महाराष्ट्रात पावसाला सुरुवात होणार. अखेर प्रतीक्षा संपली, पावसाला देखील सुरुवात झाली आहे. विदर्भातील बहुतांश पट्ट्यात जोरदार पावसाचे आगमन देखील झाले आहे. इकडे विदर्भातील आपल्याला चंद्रपूरमध्ये जोरदार पावसाला सुरुवात झाली आहे, त्या त्या ठिकाणी रेड अलर्ट आहे. इकडे नाशिकमध्ये मनमाड तालुक्यात देखील जोरदार पावसाला सुरुवात झाली आहे. तर उद्यापासून पावसाचा जोर वाढण्याचा अंदाज, मराठवाडा आणि विदर्भात पुन्हा पावसाला सुरुवात होणार. राज्याच्या काही भागात सध्या पावसाच्या हलक्या सरी पडत होत्या, तर उद्या मराठवाड्यातील काही भागात पाऊस सुरू होण्याची शक्यता आहे. तसेच तर आजपासूनच सुरू झाला आहे. तर सोमवारपासून राज्याच्या अनेक भागात पावसाचा जोर वाढू शकतो असा अंदाज देखील आपण दिला आहे. तर आता हवामान विभागाने आज मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रातील काही भागात हलका ते मध्यम पावसाचा अंदाज दिला. तर उद्या कोणत्या जिल्ह्यात पावसाची शक्यता आहे याची डिटेल अपडेट आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी बेल आयकॉन प्रेस करा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. तर उद्या एकवीस सप्टेंबरला बीड, लातूर, धाराशिव, परभणी, नांदेड आणि हिंगोली जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार मराठवाड्यातील इतर जिल्हे आणि मध्य महाराष्ट्रातील इतर जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला. पण मंगळवारी विदर्भात पाऊस जास्त सुरू होण्याची शक्यता आहे, म्हणजे रेड अलर्ट देण्याची शक्यता आहे. विदर्भातील अमरावती, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला. तसेच मराठवाड्यातील नांदेड, लातूर आणि धाराशिव जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. तसेच बुधवारी विदर्भातील सर्व जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज दिला. तर मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, बीड, धाराशिव, नांदेड जिल्ह्यात तसेच मध्य महाराष्ट्रातील नगर आणि सोलापूर जिल्ह्यात काही ठिकाणी. तर मित्रांनो, आता कुठे पाऊस झालेला आहे तुम्हाला व्हिडिओच्या शेवट आपण पाहत आहोत. ह्या व्हिडिओ क्लिप आहे त्या आज पाऊस झालेल्या व्हिडिओ क्लिप आहे. ह्या आपल्याला शेतकरी मित्रांनी आपल्याला ग्रुपवर पाठवले व्हिडिओ होते, त्याच व्हिडिओ क्लिप तुम्ही आता थेट लाईव्ह पाहणार आहात.